नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत पौष्टिक अशी डाळ पालकाची आंबट गोड भाजी किंवा पालकाचं फतफतही म्हणू शकता आणि पालकाचं गरगटही म्हणू शकता. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये नुसतं खायलासुद्धा ही टेस्टी लागते, त्याचबरोबर भाकरी किंवा भाताबरोबर वरपून खायलासुद्धा ही भाजी खूप सुरेख लागते. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर डाळ पालक बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे एक पाऊण वाटी तूर डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून. तूर डाळ बुडेल एवढं पाणी घेतलं आहे आणि त्यावरती एक पेर असं पाणी मी घेतलेलं आहे आणि हे सर्व मी आता कुकरमध्ये घालून घेते. तुम्ही कुकरच्या भांड्यातसुद्धा डाळ वेगळी लावू शकता. या इथे मी एक जोडी पालक बारीक चिरून घेतलेला आहे. चणा डाळ घेतलेली आहे, ही चणा डाळ भिजवलेली आहे एक पाच तास वगैरे. शेंगदाणे घेतलेत, तेही भिजवलेले आहेत. एक पाच सहा लसूण पाकळ्या आणि थोडेसे मक्याचे दाणे. एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याच्या बिया काढून बारीक तुकडे करून घेतलेले आहेत टोमॅटोचे. तर हे सगळं साहित्यसुद्धा आपण डाळीबरोबर शिजवायला ठेवायचं आहे. तर शेंगदाणे किंवा डाळ ही आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये ना सुक्या आठळासुद्धा घातलेल्या चालतात, त्याही खूप चविष्ट लागतात. आणि पालक वगैरे शिजण्यासाठी म्हणून अजून थोडं पाणी मी वरून घालते. आणि आता कुकरला झाकण लावून एक तीन किंवा चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे पालक आणि डाळ सगळं काही व्यवस्थित शिजेल. एक तीन चार शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि कुकर थंड होऊ द्यायचा. इथे फोडणीसाठी लागणारं साहित्य म्हणजे मोहरी, जिरं, थोडंसं हिंग, हिरवी मिरची आणि लसूण घेतली आहे. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर हिरवी मिरची आणि लसणीचा ठेचा करून सुद्धा चालतो. कढीपत्ता घेतलाय, लाल तिखट आहे थोडं, हळद आहे आणि एक मोठी वाटी दही घेतलंय मी. तर हे आंबट आहे दही आणि हे सगळं बॅलन्स करण्यासाठी म्हणून मी थोडा गूळसुद्धा घेतलेला आहे. तर दही आंबट नसेल तर चिंच किंवा कोकमसुद्धा वापरलेली चालते. तर या ठिकाणी आपला कुकर थंड झालेला आहे आता आणि तुम्ही बघू शकता की पालक आणि डाळ सगळं काही व्यवस्थित शिजलेलं आहे. आता हे रवीने किंवा डाव जो असतो आपला पळी, त्याने व्यवस्थित घोटून घ्यायचं. घोटून घेतलं की डाळ व्यवस्थित घट्टसर होते, त्याच्यामुळे त्याचं चोथा पाणी होत नाही. इथे तुम्ही बघू शकता डाळ सर्व एकत्रित मिसळून आलेली आहे पालकामध्ये, त्याच्यामुळे पाणी वेगळं पालक वेगळं असं काही वाटत नाहीये. आणि शेंगदाणे, कॉर्न हे पण व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण फोडणी करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय, त्यात मोहरी, जिरं आणि हिंग घालून घेते.
आता मोहरी आणि जिरं तडतडलं की त्यामध्ये लसूण, कढीपत्ता, मिरची ही घालून आपण व्यवस्थित परतून घ्यायचं. तर लसूण अगदी गुलाबी हलका रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करा. आम्ही तिखट जास्त खात नाही म्हणून मी कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्या. आणि आता हळद घालून घेऊयात. मी लाल तिखट नंतर घातलंय, तुम्हाला जर हवं असेल तर लाल तिखट देखील घालू शकता. आता फोडणी चुरचुरीत व्यवस्थित झाली की त्यामध्ये आपण जे घोटलेलं पालकाचं आणि डाळीचं मिश्रण आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित ढवळून मिक्स करून घ्यायचं फोडणीमध्ये. फोडणी चुरचुरीत बसली ना की या भाजीला चव अप्रतिम येते. चवीनुसार मीठ घालायचं आणि या मिश्रणाला एक व्यवस्थित उकळी येऊ द्यायची. तर एक सहा सात मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे जो आपला डाळ पालक आहे त्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे फेटून घेतलेलं दही आहे ते घालून घेऊयात. जर तुम्हाला दही नको असेल तर दही स्किप करू शकता, मग नुसती आपण भाजी खाऊ शकतो. आता दही घालताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या म्हणजे दही हे रूम टेम्परेचरलाच हवं आणि दही घातल्यावर भाजी ढवळत ढवळतच तिला उकळी आणायची आहे, नाहीतर दही वगैरे फुटल्यासारखं होतं आणि परत मग भाजी चोथा पाण्यासारखी लागू शकते. आता आपण जो छोट्या सुपारी एवढा गूळ घेतला होता तो देखील घालून घेऊयात, म्हणजे आंबटपणा आणि गोडसरपणा आणि तिखटपणा हे सगळं बॅलन्स होईल. इथे या डाळ पालकाला ढवळत ढवळत असतानाच आता नीट अशी उकळी आलेली आहे आणि आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी पण झालेली आहे, म्हणजे अति पातळ नाही आहे, अति घट्ट नाही आहे. भाकरी कुस्करून किंवा भाकरीबरोबर भाताबरोबर देखील आपण हा खाऊ शकतो किंवा अगदीच आवडत असेल तर तूप घालून नुसतं देखील पिऊ शकतो. तर अशा प्रकारे आपली पालकाची आंबट गोड अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या Kokani Thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.